हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आम्ही गावाकडंच होतो. तर इथं बघू शकता मोगऱ्याचं झाड आहे आणि मोगऱ्याच्या झाडाला एकदम छान छान फुलं लागलेत. तर जवळपास एक 5-6 फुलं लागले होते आणि नुकतंच आम्ही झोपेतून उठलो होतो आणि इथं सकाळचं मस्त असं वातावरण होतं. आणि इथं म्हणजे वांगी, नंतर कांदे, पालक आणि मिरची एवढं लावले. तर इथं पाणी लावलं होतं. संचित आणि संचितचे पप्पा दोघं मिळून बघत होते. आणि सांगायचं म्हणलं तर आंघोळ अजून कुणाचीच झाली नाही. आणि इथं बघत आम्ही बसलो होतो आणि सकाळी उठलं, असं बाहेर बघितलं की एकदम छान फ्रेश वाटतंय. आणि आज आम्ही जाणार होतो कारण संचितला 2 दिवस सुट्टी होती. मग आता सकाळी नाश्ता वगैरे करायचा, दुपारी जेवण करायचं आणि जेवण करून आम्ही निघणार होतो. आणि इथं मी बघत होते झाडांना वांगे आलेत का, कारण जाताना वांगी घेऊन जायची होती. हे बघा इथे एक वांगे लागले आणि पालक वगैरे थोडं थोडं घेऊन जायचं होतं. तसं म्हणलं तर वांगी संचितला आणि संचितच्या पप्पांना दोघांना पण नाहीत आवडत, पण आता आहेत तर घेऊन जायची, सुक्कं वांगं वगैरे करायचं. आणि इथं पालक आहे, पालक पण आहे बऱ्यापैकी. पालकची एवढी अशी एक लाईन आहे. आणि इथून एक इकडं दिसते ना, तर हे इकडच्या साईडला मिरच्या आहेत. तर मिरच्यांना अजून फुलं लागलेत, असं मिरच्या वगैरे अजून काही लागलं नाही. तर थोडीशी थोडीशी काय म्हणतो आपण मेथी पण लावली होती, पण मेथी संपली आणि शेपू लावला होता तो काय आलाच नाही. नंतर आंघोळ झाली, उपमा बनवला होता. इथं उपम्याचा नाश्ता करतोय आम्ही. संचितचं चाललं होतं व्हिडिओ बघायचं काम. आणि हा झुला 2 दिवसासाठी त्यांनी लावायला सांगितला होता, त्यामुळे झुला लावला होता. इथं आम्ही तिघं नाश्ता करत बसलो होतो. थोडासा उपमा खाल्ला, नंतर चहा बटर पण केला होता. मग आता बाहेर आलो आहे आम्ही आणि बाहेर बसून चटई अंथरली होती. चटईवर संचित टोस्ट खात होता आणि आम्हा दोघांना घेतला होता चहा आणि बटर घेतलं होतं. आबाळ आलं होतं आज, त्यामुळं ऊन असं नव्हतं कडक असं असं आभाळच होतं थोडंसं. मग बाहेर बसून आम्ही नाश्ता केला आणि मग दुपारी आणायचं होतं मटण आणि मग जायचं होतं मटण वगैरे आणायचं होतं. तर आज म्हणते मी मटण चुलीवर करायचं होतं, तर चुलीवर मटण भारी लागतं. आणि इथं कसं हंडी पण आहे एक मातीची, तर त्या मातीच्या हंडीमध्ये बनवायचं होतं आणि मग चुलीवर करावं म्हणलं. मग नंतर मग संचितचे पप्पा दादा जाऊन त्यांनी मटण आणलं आणि तर मी आता हंडीमध्ये मटण बनवते. आता रेसिपी तर ऑलरेडी तुमची बघून झाली असेलच आणि नसेल बघितली तर बघू शकता. तर गेल्या 2 दिवसापूर्वीच मी रेसिपी टाकले. तर इथं आहे लाक जळण आहे आणि सगळी तयारी वगैरे केली होती मी. आणि कांदा टोमॅटोमध्ये पहिल्यांदा शिजवून घ्यायचं होतं आणि धूर खूप जास्त झालता, इतका धूर झालता ना, मग त्यामुळे मी गॉगल घालूनच बसले होते. आणि हा आहे तर त्यांचा गॉगल्स चारही साईडनी असा हवा वगैरे कसलीच जात नाही, त्यामुळे हा गॉगल घातल्या मला धूर कसलाच लागत नव्हता. त्यामुळे गॉगल घालून आपलं मटण करायचं काम सुरू होतं. आणि ही म्हणजे जे जळण आहे ना, तर तो जुना दरवाजा होता, तर तो दरवाजा तोडला होता आणि त्याचं दरवाजाचं दळण आहे आणि ते बाहेरच असतं दिवसभर, त्यामुळे तितकं वाळलं होतं ना, त्यामुळे त्याचा जाळ भरपूर लागत होता. इथं बघू शकता. तर हे मी एक ग्लास घेतलं होता आणि त्या ग्लासने ते जे बाहेर जाळ आलं ना, तर तो विझवत बसत होते, पाणी वगैरे त्याच्यावर टाकायची. म्हणजे बाहेर जास्त आला की मग ते अगोदरच बाहेर करत होतो, ऊन पण होतं आणि कधी कधी होतं काय, असं ऊन असलं तर एवढं कधी कधी गरम होत नाही, पण आभाळ असल्यावर जास्त गरम होतं आणि गरम पण होत होतं. आणि हे बघा असं एवढं बाहेर जाळ येतोय. नंतर कांदा, टोमॅटो, तेजपत्ता, थोडेसे मसाले पण घातले होते आणि त्याच्यामध्ये मटण घातलं होतं. आणि वारं होतं त्यामुळे ते हंडीला जास्त जाळच लागत नव्हता, वाऱ्याने तिकडं तिकडं जाळ पळत होता. आणि मग आता जवळपास एक दुपारच्या एक 12:15 12:45 वाजत आल्या होत्या आणि वेळ झाला होता जास्त आणि मटण म्हणलं होतं बाहेरच हे करायचं. आता हे त्यांना ग्लास मी दुसरा ग्लास होता, हे ग्लास भरून आणायला सांगितला होता. हे जे बाहेर जाळ येतो ना, तर ते बाहेर जाळ येतोय तो विझवायसाठीच आणलं होतं हे पाणी. मग हे बघा बाहेर असं घातलं आणि हे मोठं लाकूड इतकं मोठं होतं, त्यांनी तर सगळं हेच केलं, अडचण अडचण केल्यासारखंच केलं. त्यामुळे त्या लाकडाला पण नंतर थोड्या वेळाने बाहेर काढलं. हे बघा असं तेल सुटायला लागलं होतं आणि सगळीकडे थोडं थोडं तेल उडून पडलं होतं. मग संध्याकाळचं आपलं मग थोडं संध्याकाळचं पण करणार होतो, मग रस्सा वगैरे जाणार होतो आम्ही घेऊन आणि मग घरी गेले की थोडा भात केला तर होते. आणि इथं चाललं आपलं हलवाईचं काम. भाकरी राहिल्या होत्या, सगळ्यात पहिलं चुलीवर भातच केला होता. भात झाला की मग तोपर्यंत मटण घेऊन आले, मग मटण टाकलं आणि चुलीवरच भाकरी करायच्या होत्या. पण काय सांगायचं, हेच झालं म्हणजे इतका वेळ व्हायला लागला ना, वारं सुटलं होतं त्यामुळे त्या हंडीला जाळच लागत नव्हता आणि मटण पण काय शिजेना लवकर आणि वेळ जास्त व्हायला लागला. नंतर इथं जे स्वयंपाक करताना जे सावली होती ना, ती सावली गेली सगळी निघून. मग आतमध्येच नेलं होतं. इथं चाललं होतं, संचितने लाकूड घेतलं होतं आणि त्या लाकूड संचितने तोडलं आणि त्यातून थोड्याशा आळ्या बाहेर आल्या होत्या. म्हणजे ते लाकडाच्या वेगळ्याच पद्धतीचं काय तर म्हणतो त्याला. मग नंतर ऊन खूप जास्त झालं, त्यामुळं मग मी आतमध्येच भाकरी केला, मटण फक्त बाहेर शिजवलं आणि फोडणी पण आतमध्येच दिली. तर मस्त असं हंडीमध्ये आपलं मटण तयार हो झालं. गॅस बंद केला. आता जेवण करण्यासाठी मग मी ताजे ताजे असं कांदे काढायला आले मी. आणि कांद्याची पात असं वाटते की कांदे म्हणजे पातीकडं बघून असं वाटते की कांदे खूप आतमध्ये मोठे असतील, पण लहानच कांदे होते. तरी पण मी त्यातल्या त्यात बघून काढत होते मोठे मोठे कांदे. आणि मग काढले आपले बऱ्यापैकी कांदे घेतले, 4-5 कांदे काढले. आणि ते बघू शकता एकदम ताजे ताजे कांदे. त्या कांद्यांना स्वच्छ धुवायचं आणि जेवण करायचं. आता भूक एवढी जास्त लागली होती काय विचारूच नका. जवळपास एक 3:15 तर वाजले होते आम्हाला जेवण करायला बसायला, त्यामुळे गडबडीत पटकन जेवण करून घेतलं. आणि मग जेवण वगैरे झालं की मग इथं जाण्यासाठी मी काढायला लागले होते, नारळ काढायला लागले होते. नारळ नाही काय म्हणतो, नारळाचं पाणी पण आम्ही पिलो बरं का. आता हे काढत होते मी, वांगी घेऊन जाण्यासाठी काढायला लागले ते वांगी. नंतर काय म्हणतो त्याला, थोडीशी पात पण घेऊन जाणार होते, म्हणजे वरच्या वरच्या साईडनेच फक्त पात काढणार होते. आणि नंतर हे पण राहिलं होतं.
थोडासा पालक पण घेणार होते आणि नंतर मिरच्या तर काय लागल्या नाहीत. पालक, वांगी आणि थोडी कांद्याची पातच घेऊन जाणार होते. तर इथं असं मी बसून बघत होते किती लागलेत, म्हणजे वांगी वगैरे मोठी आहेत का. तर ही वांगी ना म्हणजे सांगोला वांगं म्हणतात त्याला. मोठं वांगं जेवढं किती पण मोठं झालं तर असं आतून कवळंच असतं, असं निबार वगैरे होत नाही. तर ताट आणलं होतं आणि त्या ताटामध्ये मी काढत होते. ताटामध्ये आपलं काढायचं चालू होतं सगळं. आणि इथं बघू शकता संचित पण फिरतोय आपला इकडून तिकडून. आणि माझ्यापेक्षा संचितलाच मोठी मोठी वांगे सापडत होती आणि मी जास्त वांगी पण घेते नाही, तसं पण संचितला पण आवडत नाही, त्यांच्या पप्पाला पण आवडत नाही, मला एकटीला आवडतं. त्यामुळे आपली थोडीशी 4-5 वांगी घेतली. कांद्याची पात तेवढी भरपूर घेतली होती. कांद्याची पात छान लागते खायला. म्हणजे कांदे वगैरे असं घेतलं नव्हतं, कात्री आणली होती मी आणि त्या कात्रीनं अशी पात पात वरची तोडून घेत होती. कोवळी कोवळीच पात घेत होती, जेणेकरून भेळ वगैरे पण करत असतो आम्ही कधी, तर मग भेळमध्ये पण घालायला येईल. आणि पात छान होती. मग आता पालक पण घ्यायचा होता, पात घ्यायची होती आणि गरम होत होतं. आता जायची सगळी तयारी सुरू झाली होती. जवळपास आता एक संध्याकाळच्या एक 4:15 तर होत आल्या होत्या. पालक पण घ्यायचा होता थोडासा. तर ही अशी पात थोडी थोडी काढून आणत होते मी. आणि ऊन जरी नसलं ना तर गरम भयंकर होत होतं. तर इथं बघू शकता ताटामध्ये पात आहे, वांगी घेतलीत, अजून पण पात काढायचीच होती. आता सुकी पात करायची म्हणलं की मग जास्तच लागते पात, त्यामुळं चाललं होतं माझं पात घ्यायचं काम. नंतर इथं पालक पण होता, पालक पण घ्यायचा होता. आणि संचितची चालली होती मस्ती. संचित काय करत होता, ह्या कांद्याच्या पातीमध्ये उगाच उड्या मारत होता आणि ते पात वगैरे सगळं खाली पाडायला लागला होता. तर ते कांदे मोठे करायचे आहेत, म्हणजे असं पातीसाठी वगैरे काही ठेवले नाही. तिथं पालक आहे, तर पालकचे असे पानं पानं घ्यायची असं म्हणतात. मला अगोदर माहितीच नव्हतं, मी डायरेक्ट उपसूनच घेत होते. आणि मग नंतर असं तोडून तोडून घ्यायचं, म्हणजे असं केलं की नंतर ते पालक आहे तर तो अजून फुटून येतो आणि नंतर अजून आपण पालक खाऊ शकतो. तर हे असं असतं. तर छान छान ताजा ताजा. आणि विशेष म्हटलं तर ना, जे आपण विकत पेंडे आणतो ना पालकची, तर ते लगेच खराब होते. ह्याच्या पाणी वगैरे कसलंच मारले नाही, त्यामुळं हा पालक जवळपास 3-4 दिवस इतका चांगला ताजा ताजा असा राहिला होता आणि भाजी पण छान झाली होती. पण फवारा वगैरे मारला होता, त्यामुळं स्वच्छ धुवून घ्यायला लागते. तर इथं माझं आहे तर सगळी कांद्याची पात, थोडासा पालक, थोडीशी वांगी काढून झाली आणि आता हे सगळं पॅक करायचं आणि तयार व्हायचं. आणि मग आता लगेच पंढरपूरला निघायच्या तयारीला लागायचं. तर संचितचं स्कूल आहे, त्यामुळे आता पटकन सगळं आवरून निघायचं. तर जवळपास आता निघेपर्यंत तर आम्हाला एक 5-5:15 वाजल्या होत्या. जाता जाता उसाचा रस प्यायला थांबलो होतो. इथं उसाचा रस एकदम भारी असतो, त्यामुळं आम्ही येताना जाताना इथून उसाचा रस पितच असतो. तर असं असतं. चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला नक्की सांगा. आणि काय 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 असंच चालू असतं. आणि चला चला तर मग बाय बाय. तुम्ही या सगळे उसाचा रस.